घे घे सेल्फी व्हिडिओ इकडे आहेत सगळं. अरे सांबाय रे सगळं जरा
हे तुझा फोन येतो मध्ये. असा घे ना इकडून.
चांगला घे, चांगला घे.
घे आमच्या.
दादाला पण आले. भारी चांगला ला मार गोली याची मार जे जे जे.
हा असा, हा असा बोले कशी काय तो इथून ये ना, इथून ये असा, इथून ये ना, होलापासून, हा होलापासून, हा हा ना मी येत आहे, हा हा
जमत करायला ऍक्टिंग
हा रेडी.
हा
ऍक्टिंगला होते का असं? तिथं असेल तर लगेच सांग ना.
मार इसको.
मेरे भाई का भारी है और मेरे
इथे झाले का ऍक्टिंग?
मस्त काय भारी ना.
एक नंबर ऍक्टिंग, खतरनाक भानगड
होय, अशी फिरव ना.
नाही जमन असं आपल्याला.
नको खाली पाडायचं फुलं नको. अरे ती फुटल.
आज नवीन शॉर्ट फिल्मचा व्हिडिओ दाखवतो तुम्हाला. आणि इकडं आहेत कलाकार आपले हे सगळं फेमस ओ सूरजभाई आणि इकडे Mr.
हाय.
Alibaba बंदूक दाखवतो आणि कॅमेरामॅन
अहो इकडे
पाहून घ्या. आज फार मजा आहे, तुम्हाला दाखवितो अजून तर फार म्हणजे पुढं मजा येईल ती दाखवतो तुम्हाला. अजून तर चालू आहे. आणि कॅमेरामॅन इकडं का परेश भाई,
हा
चला घ्या, चांगला घ्या, पोच चांगली द्या ना. नाही पोच नाही बरोबर. हा असा
अरे समोर धर ना फोन, वाकडा धरलाय. अरे बरोबर नाही करू.
बरोबर घेत होतो.
अभिनंदन आपको बेटी भाई.
अरे तो ती माझी स्टाईल होती घ्यायची. पाय ना हे. हो गया गुच्छ गुच्छ.
चला जेवण,
काय बा ये पाय वाकडी वेगळी.
आता जेवण करून घेतो. हा राईस आणला आहे, खान घेतो. हा त्यामुळे त्याची पुढे तुम्हाला दाखवितो. नामा दाखवा, डायरेक्ट डेमो दाखवते ना. काय कसं वाटत आज? हा तुम्ही पण घेऊन टाका.
मेरे भाई को.
पब्लिक फार आहे आज. विपुल भाई पण आहे डान्सर. चालेल, त्या खान घेतो मग तुम्हाला पुढे दाखवतो. बाय. मस्त.
2, 3, action.
Timing.
Ready? चलो, ॲक्शन. काय बोलतो? तो ड्रम इथे येतो ना, अगोदरच बंद होतो. ॲक्शन. मीच ब्रेक घेणार.
मस्त मस्त भारी.
थोडा टायमिंग लागला. पटकन घेतला. उभी आहे ना व्हिडिओ.